दावोसच्या गुंतवणुकीतून किती नोकऱ्या मिळणार? आमदार सतेज पाटील यांचा सवाल. राज्य सरकारने दावोसमध्ये औद्योगिक गुंतवणूक झाल्याची विविध आकडेवारी जाहीर केली होती. या झालेल्या गुंतवणुकीतून 15 लाख रोजगार निर्माण होण्याचा महायुतीच्या दाव्यातून किमान 1 लाख नोकऱ्या जरी निर्माण झाल्या तरी समाधान मानू, या शब्दात काँग्रेसचे विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी दावोसमध्ये झालेल्या गुंतवणुकीवर प्रश्नचिन्ह उभे केले.
राज्यपालांच्या अभिभाषणावर त्यांनी शुक्रवारी विधान परिषदेत भूमिका मांडताना ते म्हणाले, दावोसमध्ये झालेल्या करारावेळी महाराष्ट्रातील कंपन्या किती होत्या हे सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे झालेल्या गुंतवणुकीतून 15 लाख रोजगार निर्माण होण्याचा सरकारने दावा केला आहे. एपीएससीद्वारे भरली जाणारी पदे आणि राज्यातील किमान 2.5 लाख जागांवरील नोकरभरतीचा उल्लेख राज्यपालांच्या अभिभाषणात आला नाही. तो आला असता तर एपीएससी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना आश्वासक वाटलं असतं, अशी खंतही त्यांनी व्यक्त केली.
सन्माननीय सदस्य सतेज पाटील.
सन्माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावर खेद व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अनेक विषय झालेले आहेत, त्या विषयावर पुन्हा मी सभापती महोदय या ठिकाणी जाणार नाही, परंतु दावोसच्या गुंतवणूक आणि त्यातून मिळणारा रोजगार याची आकडेवारी पुढच्या वर्षभरात निदान समोर आली, 15 लाखातले किमान 1 लाख लोकांना नोकऱ्या लागल्या असं कळालं तरी समाधान मानता येईल अशी अपेक्षा या ठिकाणी आहे. कारण की दावोसमध्ये झालेले करार, महाराष्ट्रातल्या कंपन्या किती होत्या, काय होत्या, ही सगळी आकडेवारी अनेक सदस्यांनी त्या ठिकाणी सांगितलेली आहे. नोकर भरतीच्या संदर्भात MPSCच्या रखडलेली भरती आणि 2.5 लाख रिक्त जागेंबद्दलचा उच्चार कुठं तर असता तर किमान MPSC देणाऱ्या मुलामुलींच्या भविष्याला निदान काहीतरी आश्वासक असं या ठिकाणी शब्द मिळाला असता, परंतु तो कुठेही यामध्ये दिसत नाही.
महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरांजे, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.